आठवणीतले आबासाहेब पुस्तक प्रकाशन, सत्यजित तांबे यांची प्रेरणादायी भाषणं. शेवगाव कार्यक्रम. शेवगाव येथे कर्मयोगी आबासाहेब काकडे यांच्या एकशे सहाव्या जयंतीनिमित्त आठवणीतले आबासाहेब या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा आणि विद्यार्थ्यांसाठी ए I course व पाककला शिक्षण उपक्रम याचे उद्घाटन सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमात नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे यांनी उपस्थित राहून आबासाहेबांच्या कार्याचा गौरव केला. ते म्हणाले की बंडखोर वृत्ती ही समाजासाठी आशेची चिन्ह असते आणि आबासाहेबांचा संघर्षात्मक प्रवास आजच्या पिढीसाठी आदर्श आहे. आमदार तांबे यांच्या हस्ते कृत्रिम बुद्धिमत्ता कोर्स आणि पाककला प्रशिक्षण उपक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. जिल्ह्यात पहिल्यांदाच अशा प्रकारचा ए I course सुरू होतो आहे, ही काळाची गरज असल्याचे ते म्हणाले. या कार्यक्रमाला डॉक्टर विद्याधर काकडे, प्राध्यापक संदीप वाकचौरे, विक्रम तांबे, सौ हर्षदा काकडे, डॉक्टर लक्ष्मण बिटाळ यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. प्रास्ताविक अध्यक्ष ॲडव्होकेट डॉक्टर विद्याधर काकडे यांनी तर सूत्रसंचालन प्राध्यापक गोविंद वाणी व प्राध्यापक जरीना शेख यांनी केले. कार्यक्रमाची सांगता वंदे मातरम गीताने करण्यात आली.
मनापासून त्या विचारांचा आदर करत असतो आणि त्याला जेवढं शक्य आहे तेवढं अंमलात आणण्याचा प्रयत्न करत असतो. खरं तर ते डाव्या विचाराचे होते तरी शाकाहारी होते, हे त्या पुस्तकात वाचलं मला कळालं. आणि आध्यात्मिक होते, वारकरी परिवारामधले होते. धर्माच्या नावावर धर्मा धर्मवादी नव्हते, तर ते वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून आध्यात्मिक होते आणि त्याच्यामध्ये ते रमायचे, कारण त्यांचा त्या परिवारात जन्म झाला होता. आणि म्हणून त्यांची जडणघडण जी आहे ती अध्यात्माच्या माध्यमातून, डाव्या विचाराच्या माध्यमातून अशी झाली की खऱ्या अर्थाने आबासाहेबांनी आपल्या संपूर्ण आयुष्यात आपल्या तत्वांशी आणि विचारांशी कधी प्रतारणा केली नाही, त्याच्याशी कधी त्यांनी बेईमानी केली नाही. आणि त्याचाच परिणाम की काय, कदाचित तुमच्याही पुस्तकात त्याचा उल्लेख आलेला आहे का.
लक्षात आलं की माणूस हटके आहे, जे कुणीच करत नाही ते करण्याची ताकद आहे, बंडखोरीची भावना आहे. त्यांच्या प्रकाशकाचं प्रकाशनाचं नावच आहे चपराक प्रकाशन. चपराक तुम्हाला माहिती आहे, त्याचा लॉंग फॉर्म ते सांगतील, मी सांगणं योग्य नाही. पण मला मी त्यांचं ते नाव ऐकूनच मी दचकलो. चपराक म्हटलं जरा माणूसच जरा वेगळा असावा. आणि खरोखर चर्चेत जाणवलं की आपल्या पाणी संघर्ष पुस्तकाचं प्रकाशन त्यांच्या हस्ते करायचंय. मध्यंतरी काय असो त्यांचे आजारी पडले, कारण घडले आणि मला असं वाटलं आता त्यांचा आपला संपर्क पुन्हा काही होत नाही. पुन्हा एक आठ पंधरा दिवसापूर्वी संपर्क झाला आणि तो एवढा वेगात झाला की मग आम्ही ठरवलं की या पुस्तकाचं प्रकाशन चपराककडे द्यायचं आणि त्यांच्या टीमकडे द्यायचं. वाकचौरे सर यांचा परिचय करून द्यायचा झाला तर तुम्ही जी बालभारती दहावीपर्यंतचे जे अभ्यासक्रम ठरवणार
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.